प्राजक्ता साडी म्हणजे खास प्राजक्ता पारिजातक फुलांच्या डिझाईनची अनेकदा हाताने केलेली भरतकाम आणि केलेली किंवा रंगवलेली कॉटन सिल्कसारख्या मऊ कापडाची सुंदर साडी असते, जी शुद्धता आणि मोहकतेचे प्रतीक आहे. आणि प्राजक्ता माळीसारख्या अभिनेत्रीमुळे ती लोकप्रिय झाली आहे. ही साडी खास प्रसंगांसाठी, सणांसाठी उत्तम असून तिच्यावरील बारीक नक्षीकाम आणि पारंपरिक कला यामुळे ती खास ओळखली जाते. डिझाईन्स या साड्यांवर प्राजक्ता पारिजातक फुलांची सुंदर नक्षी असते, जी हाताने विणलेली किंवा रंगवलेली असू शकते. कापड कॉटन सिल्क, कापूस, रेशमी यासारख्या आरामदायक आणि चमकदार कपडाचा वापर केलेला आहे. भरतकाम यात अनेकदा जरी, कत्र काम आणि बारीक धाग्यांचे नक्षीकाम असते, ज्यामुळे साडीला एक शाही लूक येतो. फुलांचा रंगानुसार पांढरे आणि केसरी देठ किंवा साडीच्या मूळ रंगानुसार विविध रंग उपलब्ध असतात. सण, समारंभ आणि खास कार्यक्रमांसाठी ही साडी खूप सुंदर दिसते. प्राजक्ता नावाचा अर्थ. प्राजक्ता म्हणजे रात्री फुलणारे जाईचे फूल, जे पवित्रता, नवीन सुरुवात आणि भक्तीचे प्रतीक मानले जाते. अभिनेत्री प्राजक्ता माळी यांसारख्या सेलिब्रिटींमुळे या साड्यांची लोकप्रियता वाढली आहे, कारण त्या अनेकदा अशा डिझाईनच्या साड्यांमध्ये दिसतात. थोडक्यात, प्राजक्ता साडी म्हणजे पारंपरिक कला आणि आधुनिक.